हो,
अगं तो शो किती भारी झाला ना, पैसे पण चांगले बक्कळ भेटले.
चांगले भेटले आणि ती स्टेप सगळ्यांना आवडली बरं का, खरंच ना.
हा, ते अशी नाही का ते आपण असं गोल फिरत होतो बघ, असं फिरत होतो.
पण मजा आली,
ये बाबूराव
खूप मजा आली, खूप छान वाटलं.
हीच कलाकार मंडळी बघ.
पण
हो हो,
हे कोण आहे?
कोण आपण
अहो आम्ही अहो तुमच्याकडे आलो होतो.
अरे
का?
अहो आम्ही नेहमी तुमचे शो बघतो ना, सरपंच ना मी.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
अहो तुमचा प्रत्येक शो आहे ना आपल्या गावामध्ये होतो ना, आणि प्रत्येक शो मी अगदी मनापासून बघत असतो.
हां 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 हां,
हा माझा मित्र बाबूराव, हा
अच्छा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
पण कधी मधी येतो शो बघायला.
अच्छा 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 अच्छा.
हा इकडे या ना थोडस या.
काय करताय या? काय करताय?
तुम्ही जरा लांब उभं राहा ना प्लीज.
काय
हो
हा
करताय या?
अरे काय करतात
सोशल डिस्टन्स पाळत नाही ग.
हा काच्या?
कलाकार मंडळी आहे. ह्या कलाकाराचं जर तू ती भूमिका कोणती गाड्या ती
डान्स करते मी, भरतनाट्यम वगैरे
डान्स करते ते.
हा
हा हा
हा
असं करतो आम्ही.
हा का?
हो
हो.
अरे त्याच्यामुळे नाही मी सगळे कामं बाजूला ठेवून यांचा कार्यक्रम जर मला समजला ना, यांना जॉईंट आहे मी ग्रुपला.
हा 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 का?
हा आणि ते करील तुला पण मग त्याच्यासाठीच आणलं बरोबर.
मला करा जॉईन. हा ना, मला तर लय असे कार्यक्रम लय आवडतात.
हा तर मला पण आवडतात ना.
ह्याला आयटम बरी बरं आहे ना.
हा तर अजून पुढचं नियोजन काय आहे तुमचं मग सांगा, मी यांना पण घेऊन यात जाईल कार्यक्रम.
जरा आम्ही आता कामात आहे, नंतर बोलायचं का?
नाही ना, द्या ना वेळ, द्या ना आम्हाला
का?
अरे
बोलायला बोलायला.
देतील ना मग, ते काय रिकामे आहे का काय?
नाही ते निघाले होते आता.
येडपाटा रिकाम चोट वाटल्या का त्या तुझ्यासारख्या? गब्बाईस तुला संग आणलं, फार ग्रेड आहे त्या,
बरं आम्ही येऊ का?
हा,
हो थांबा ना.
हा,
टाइमपास नका करू प्लीज आमचा.
लाख लाख रुपये महिना कमावतात ते.
अहो मी पहिल्याच पाहू राहील तुम्हाला.
ठीक आहे मॅडम, भेटू परत नंतर आपण.
बरं बरं, चालेल,
काय
प्लीज आहे.
ठीक आहे या.
चल चल.
ए थांब ना, ए थांब ना, मला जाऊ दे.
हा चला आता. अरे कलाकाराला आहे ना रात्रभर जरी काम केलं 400-500 रुपये भेटतात, ते आहे ना 5-5 हजार रुपये घेतात एका एका तासाचे, लाखो रुपये महिना कमवतात.
ए मग आपल्या गावात आणतो का त्यांचा कार्यक्रम?
अरे अनिल ना, आणि हळूहळू आहे ना मला आहे ना तिची मी ज्याच्या शेजारी उभं होतो ना ती नृत्य काय काय म्हणतात ते, असा डान्स भारी करते राव बाई.
हा जाऊ दे, किती पैसे जाऊ दे. हा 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 हो का?
त्याच्यामुळे मी माझे सगळे कामं बाजूला ठेवून यांच्या प्रोग्रामात जातो.
हा हा का?
हा नेईल नेईल, पण तू आहे ना, हा पण त्या बाईकडे आहे ना तू बघण्याचा दृष्टिकोन तुला वाटतं की नाही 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 काय म्हणशील तू नाचीने आमकं तमकं तसं नाही, ते कलावंते, असली कलावंत.
मला ने जाय त्यांच्या तो बरोबर पुढं पुढं कार्यक्रम राहते. नाही लगेच नाही बघणार. नाही नाही कलावंत हो, पोटासाठी करता ना ते.
चल मग चहा पाहिजे का चहा?
हा फोन करा, फोन करा ना.
नाही नाही चहा पाहिजे तो मला का चहा पितो?
चहा पाहिजे बा तुला, फोन करू पाहिला त्यांना.
चल मग कुठं कशाला फोन? अरे तिथं अरे ते मोबाईल येतं ना लगेच.
पुढं पुढं काय कार्यक्रम विचार ना.
चल चहा पाच तू माता. आज तरी कामाचं म्हणजे आज काय प्रोग्राम दिसत नाही त्यांचा मला.
हॅलो, हा सरपंच बोलतो.
हां बोला ना.
कुठं आहात तुम्ही?
घरी एक काय काम होतं?
नाही नाही, आज काही प्रोग्राम तर नाही ना? आता मी बघितलं ग्रुपवर, आज कुठंच म्हणजे फ्री आहेत ना आज?
हो, आज थोडंसं रिलॅक्स घरीच थांबते.
हा हा, तर मग भेटायचं होतं जरा.
बरं बरं.
तुम्ही एक काम करा, हा जो पांडव प्रताप चौक आहे ना, त्याच्या थोडंसं पुढे या, मी तिथं उभा आहे.
हो हो.
मग पांडव प्रताप चौक माहिती आहे ना, त्याच्या सरळ यायचं अगदी.
बरं आले. हो हो, येते येते, लगेच येते.
हा या मग, मी स्कूटीवर आहे आणि थांबतो तिथं रोडला. हा या मग, ठेवतो, आल्यावर बोलू मग.
हो, लगेच निघते. हां. हो हो.
हा हो,
काय रे? काय करू राहिले?
काय नाही बस राहिलो. का बरं
बोला ना, कार्यक्रम नाही का आज कुठं बायचा?
कुठं
आयला मला इतकी ओढ लागली ना.
आयला तुला तुला सांगून पस्तावा आला काय? अरे बाबूराव, मी आहे ना ग्रुपात जॉईंट आहे, त्यांचे कुठं कुठं प्रोग्राम आहे ते मला लगेच समजतात आणि समजल्याबरोबर तुला मी घेऊन जाईल त्यांच्या कार्यक्रमात.
काय हा? मग तू इकडं काय करू राहिला?
अरे मी सरपंच आहे, मी काय करू राहिलो म्हणजे आता?
मग एकटाच आहे तू इकडं म्हणून म्हणतोय.
नाही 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 नाही, ग्रामसेवक येऊ राहिले इथं मला भेटायला.
म्हणजे ग्रामसेवक तुला भेटायला?
हा, वृक्षारोपणाचा कार्यक्रम करायचा आहे ना, पाऊस सुरू आहे ना.
हा
ठीक, समजलं ना?
हा, पण असा नाही कार्यक्रम मला कळू बरं का.
मला विचारायचं नको तू. नाही नाही, कार्यक्रम नाही त्यांचा, कळलं नक्की का? येतो इकडे चालला, कुठं चालला तू?
नाही आज जातो मग काय घरी, मग झोपतो घरी जाऊन.
ठीक आहे, होय. आणि पुन्हा घडी घडी मला डिस्टर्ब नको करत जाऊ बाबा, मेहरबानी करून. त्याची काय चूक आहे, मीच प्रेमात पडलो त्यांचा कला वगैरे.
बोला ना सरपंच.
हो आल्यात का?
हो, आत्ताच आली, बोला ना.
काय नाही, फ्री आहे ना आज तुम्ही? म्हणजे काही प्रोग्राम वगैरे काही नाही ना?
नाही, आज सुट्टी होती, म्हटलं मस्त आराम करू, रोज रोजचं काम असतं.
हा हा हा, अहो, ते आराम हराम असतो ना, माहिती आहे ना,
अहो, रोज दिवस दिवसभर आठवडाभर ते डान्स ते शोज असतात, खूप कंटाळा येतो.
वैताग येतो ना. हा, माणसाला आहे ना थोडासा विरंगुळा असला ना बरं वाटतं.
हो ना.
कोणी का ना, तुम्ही असो मी असो, मला सुद्धा नेहमी ते ग्रामस्थ, ग्रामसभा, ग्रामसेवक, तलाठी, BDO याच्यामुळे आहे ना असा वैताग येऊन गेला. आणि खरं म्हणजे तुमचा प्रोग्राम मी पहिला बघितला ना, पहिला बघितला, दुसरा बघितला, तर माझ्या मनाला अशी उभारी येत चालली ना, म्हणून मी प्रत्येक कार्यक्रम तुमचा अटेंड करायचा प्रयत्न करतो.
अच्छा.
आणि तरी बी शेवटी अशी स्टेजवर बघणं आणि असं वैयक्तिक जीवनामध्ये येऊन बघणं याच्यात फार फरक आहे ना. याचा अनुभव तुम्हाला पण आलाच असेल, जसा आत्ता येऊ राहिला आहे की नाही. माणूस कसं थोडंसं रिलॅक्स असलं ना तर बरं वाटतं आणि मनमोकळ्यापणाने आपल्या भावना, आपली आवड निवड जर समोरच्याला सांगितली ना तर बरं वाटतंच. तुम्हाला म्हटलं.
एक मिनटं सरपंच, तुमच्या मनात चालू काय माझ्याविषयी?
अरे चालू काय म्हणजे आता जे चालू आहे ते प्रॅक्टिकली आहेत ना, जे बोलू राहिलो तेच चालू आहेत ना. अंतरीची धावे स्वभाव बाहेरी, जो अंतकरणामध्ये मनुष्याचा धावा असतो ना तो स्वभाव वाट काय करतो, बाहेर पडतो. सिंपल आहेत ना.
अच्छा.
हे बघा, तुम्ही आवडतात म्हणण्यापेक्षा तुमची कला आवडते, तुमचं जे काही असतं.
अच्छा. अच्छा.
मला ते एक आठवलं बघा, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची.
हो.
अगदी सत्य आहेत ना.
तसं पोटासाठीच काही गोष्टी कराव्या लागतात, पण काही गोष्टी आहे ना आपल्या मनासाठी पण कराव्या लागतात ना, बरोबर आहे का नाही?
बरोबर, बरोबर.
मला
बरं, मला एक सांगा, तुमच्या घरी कोण कोण असतं?
हो, घरी म्हणजे माझा जसं आपण काय म्हणतो
हं.
प्रपंच, परिपूर्ण प्रपंच आहे.
हं, हं.
मला बायको आहे, मुलगा आहे, सुना आहे, नातवंड आहे, बहिणी आहे, सर्व सर्व काही आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. मी असं ऐकलंय की प्रॉपर्टी पण भरपूर आहे.
प्रश्नच नाही.
म्हणजे 7 पिढ्या बसून खातील.
एवढं नाही, 7 पिढ्या बसून नाही, 14 पिढ्या बसून खाईल त्याला. कारण ज्या वेळेस आपू काही कमवायला लागतो ना,
हां, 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 हां.
लक्षात आलं का? 7 पिढ्या बसून खाईल असा विचार जर एखाद्याच्या डोक्यात आला ना, तर मी तर म्हणतो 2 पिढीमध्येच त्याचं संपून जाईल. माझा बोलण्याचा उद्देश कळला का तुम्हाला?
अच्छा, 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 अच्छा.
असं बऱ्याचशा वेळेस आपण म्हणतो 7 पिढ्या बसून खाईल एवढी प्रॉपर्टी आहे, आणि ही मला पण मान्य आहे, खरंच 7 पिढ्या बसून खाईल एवढी प्रॉपर्टी आहे माझ्याकडं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
पण याचा अर्थ मी प्रॉपर्टी कमवायचं किंवा पैसे कमवायचं थांबवलं असं नाही.
अच्छा.
जोपर्यंत माझ्या अंगात ताकद आहे, जोपर्यंत मला दिसतं, जोपर्यंत ऐकू येतं, तोपर्यंत मी हा माझा जो व्यवसाय आहे, शेती व्यवसाय, पुष्कळ बिझनेस आहे माझेवाले, त्याच्यामध्ये शेती व्यवसाय पण आहे, तो शेती व्यवसाय मी करणार आहे आणि खूप काही कमवून ठेवणार आहे पुढच्या पिढीला.
हां, हां, हां. अच्छा, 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 अच्छा. बरं, तुम्ही सगळ्यांचा एवढा विचार करता, खूप म्हणजे तुम्ही महान आहे. आता तुम्ही म्हटलात तर इनडायरेक्टली का होईना की तुम्हाला माझी कला आवडते आणि <chuckles> विषय म्हणजे मी पण आवडते.
येस येस. हो हो हो.
हो ना? मग ती जो मळा आहे तुमचा तो माझ्या नावावर करा ना.
अरे बापरे! नाही, साहजिकच आहे. बऱ्याचशे आपू काही असं जसं माझं आत्तापर्यंत जेवढं काही अनुभवलं मी स्त्रीबद्दल, प्रेमाबद्दल किंवा काय म्हणतात त्याला शोकाबद्दल, तर साहजिकच आहे तुम्ही जी भावना व्यक्त केली किंवा जी अपेक्षा व्यक्त केली ती सुद्धा मी पूर्ण करू शकतो. पण एक थोडीशी काय, माझा सगळं जो काही कारभार आहे तो पारदर्शक आहे. म्हणजे असं नाही का भावाला लपून, बायकोला लपून, समाजाला लपून काहीतरी करायचं, काहीतरी एन्जॉय करायचं, मजा करायची.
मग एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही जगाला लपवूनच माझ्यासोबत प्रेम करताय ना?
नाही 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 नाही, आत्तापर्यंत नाही केलं जग जाहीर, पण ती करावं असं वाटतंय.
का जग जाहीर करताय तुम्ही?
थोडक्यात म्हणजे माझी जी अर्धांगी आहे, माझी जी बायको आहे, खरं म्हणजे मला सांगा, एखाद्या माणसाने 2 स्त्रियांबरोबर संबंध ठेवले, प्रेम ठेवलं, थोडक्यात म्हणजे त्याला गावठी भाषेत लफडं ठेवलं. तो लफडं शब्द मी हद्दपार, प्रेम प्रेम हे आंधळं असतं, अलग लक्षात, प्रेम हे आंधळं असतं आणि ते आंधळं काम मला नाही करायचं.
हं.
मला प्रामाणिकपणे खरोखर तुम्ही बोलल्या, मी सुद्धा तुमच्यावर प्रेम करतो.
हां. मग मी जेव्हा डान्स करते ते पोटासाठीच करते ना?
हो हो हो, अगदी नक्की.
आपण हौशीसाठी काही पैसे कमवत नाही. आपण पोटासाठीच कमवतो ना?
आणि याचं उत्तर मी मागाशी तुम्हाला दिलं ना, का सगळं काही पोटासाठी करतो पण मनासाठी काही गोष्टी कराव्या लागतात.
हो. हो, हो, हो. हो. पण आता मग माझं पुढचं आयुष्य कसं भागल? माझं वय वाढलं. मला कोण पोसणार?
हो हो हो.
कोण सांभाळणार?
त्याची चिंता अजिबात करू नका ना तुम्ही. पोटासाठी तर करतातच तुम्ही, पण पोटासाठी बी आणि मनासाठी सुद्धा मी तुमच्याशी.
पण सरपंच ऐका ना, ऐका ना, तुमच्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे.
हां हां.
तुमची मुलं तुमच्यासोबत, तुमची बायको तुमच्यासोबत का बरं आहे?
हो.
प्रॉपर्टीमुळेच ना.
नक्की नक्की नक्की.
तुमच्याकडे प्रॉपर्टी नसती तर ती थांबली असती का?
नाही, कोणीच थांबणार नाही.
हां, कोणीच थांबणार नाही ना.
हां.
मग त्याच्यातला थोडासा चतकोर भाग मला द्या ना.
नक्की नक्की. एक मळा आहे माझा 5 एकराचा, त्याला खैसाचा माळा म्हणतात. म्हणजे नाव थोडं खतरनाक आहे, खैस म्हणजे भूत.
तो खैस असो भूत असो, पण माझ्या नावावर करा.
नाही नाही, नाव सांगतो तुम्हाला. हो, खैसाचा माळा मी तुझ्या नावावर करतो आणि बस तिथून पुढं आपण एकदम मोकळ्या मनाने पोटासाठी बी आणि मनासाठी पण एकमेकांसंग जीवन जगू.
पण पहिले पहिले मला कागद आणून द्या.
आणि
तो तो पेपर आणून दे.
नक्की नक्की नक्की. अगं कागद कागद कागद, जिवंत कागद तुझ्या समोर बोलू राहिलो.
ऐका, आता गव्हर्नमेंटला काय लागतं?
हां, कागद लागतो.
डॉक्युमेंट्स लागतात.
बरोबर बरोबर.
माणसाचा काय उपयोग आहे? कोणताही माणूस घेऊन फिरलं, माणूस थोडी म्हणतात का तुमचा माणूस आहे का?
नाही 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 नाही, कागद कागद लागतो.
नाही ना,
आता हे आधार कार्ड आहे माझ्याकडे, खिशात आधार कार्ड आहे, तुमच्याजवळ पण आधार कार्ड आहे.
ते आधार कार्डची गरज नाही आहे. पण सरपंच ऐका ना, तुम्ही एवढं बोलण्यापेक्षा, विषय वाढवण्यापेक्षा तुम्ही कागदपत्र आणलं तर फार बरं होईल हो.
नाही सांगतोय. नक्की नक्की नक्की. कधी कधी आणू कागदपत्र? आणि
तुम्ही आज संध्याकाळी आणलं ना, आता किती वाजले बघा, 3:30.
हो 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 हो
तुम्ही 5:30-6 वाजेपर्यंत आले तरी चालेल.
होय होय हो, ठीक आहे.
चालेल चालेल चालेल.
चला, ओके, भेटू परत.
ओके ओके, चलो बाय बाय.
Best of luck.
हो हो.
Thank you.
Sarpanch वहिनी,
हा काय हो? कोण आहे? कोण आले?
बाबराव आले. बाबराव सरपंच कुठे?
हा काय म्हणते भाऊ? गेले असतील गावामध्ये फिरायला.
गावात?
हा.
तो विचार पुसत नाही बा त्यांना काय करताय काय नाही.
अहो विचारित पुछित पण मग आता काय घरात बोर होत्या ना, जात्या फिरायला.
या इकडे या, बसा या.
काय म्हणत्या बस.
या, मी म्हटलं सापडतील घरी.
हं.
आलं तर त्यांच्या घरीच काम होत थोडं, पण आता ते नाही इथं म्हटलं, आता अवघड आहे त्यांचं.
हा. काय काय झालं काय?
कधी येते घरी, कधी येते?
घरी येते ना, त्यांना टाइम भेटला तर येते, दुपारी येते, संध्याकाळी येते.
संध्याकाळी किती वाजता येते?
अहो आता एवढा काय टाइम लिहून ठेवलाय का मी?
मग तुम्हाला माहिती आहे पा, तुमचा नवरा तरी माहित नाही तुम्हाला.
अहो असं आहे, आता घरामध्ये एवढं आवरावं लागत, सुनांकडे लक्ष द्यावं लागतं, नातवंडांकडे लक्ष द्यावं लागत ना हो मग.
हा का? बरं काय म्हणतो माहिती का वहिनी,
आणि माणूस काय एक ठिकाणी बसत होय?
ऐका, थोडस लक्ष राहू द्या त्यांच्यावर.
हा.
हा,
लक्ष राहू द्या म्हणजे काय झालं बाई?
लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या, कारण गावाला गरज आहे त्यांची, कारण ते सरपंच आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं त्यांच्यावर लक्ष राहू द्या बस, नाही जातील कुठं बरं का.
हा हा हा. असं. हा जातील, कसं काय जातील बाई? बरं आहे.
हा, काय टाळा तुम्हाला सुरुवात सोड
अहो, आता ते म्हणते मला इकडं काम आहे तिकडं काम आहे.
पोटा वाचून मारतील तुम्हाला परत.
असं कसं काय वाहून देईल बरं मी?
आणि मग वहिनी, हे बघा, ते आपल्या गावात नाही का नाचायला बाहेर यायच्या, आणि तुमचा नवरा भजन करीत होता ना, अहो आता भजनाला सुद्धा जात नाही, आता डायरेक्ट त्या कार्यक्रम पाहायला जातो आणि तो त्या बाईच्या मागे लागलाय.
हा. हा काय म्हणते? हा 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 हा. मग? अहो असं काय म्हणते बाई, असं काय करणार नाही ते.
करणार नाही.
हा मग?
आणि प्रॉपर्टीचं चालू होतं त्यांचं काहीतरी फोन.
हे बाई प्रॉपर्टी, चला बरं मला घेऊन चला त्या बाईक.
हा, कुठं तुम्हाला कोण नाही, मी येईल ना तुमचा नवरा घरी आला विचार वापस त्याला का आता मी तुम्हाला कुठं नाही नाही, मी कुठं घेऊन जाऊ तुम्हाला?
मग? नाही नाही मला दाखवा चला.
मी फक्त ऐकले मा कानानं. हा, सांभाळा जरा तुमचा नवरा व्यवस्थित.
बरोबर.
मा नाव नका सांगू का बाबरावने येऊन सांगितलं म्हणून. हा,
बया आता या वयात काय या बाबा कर.
मग यावं का मग काका काही येऊ का मग?
हा या.
सांगू नका मा नाव.
नाही नाही.
हा.
जेवण जाऊ दे, आता आहे ना ते पूर्ण करतो मी. तुला सांगितलं डॉक्युमेंट्स घेऊन येतो. हॅलो, सरपंच बोलतो.
हा बोला ना सरपंच.
हा, ते बोललो होतो ना तुम्हाला मी.
झालं का ते?
अहो झालं म्हणजे हे बघा, मी जे बोललो ना ते पटकन करून दाखवत असतो. सगळी फाईल तयार आहे. खायसाच्या मळ्याची ती 5 एकर जमीन आहे ना, बस मी बोललो होतो ना त्या दिवशी तुम्हाला, सगळे डॉक्युमेंट्स काढले मी.
हा हा हा. हो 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 हो.
आता आहे ना फक्त एखादा चांगला दिवस निवडू खरेदीचा आणि ती खैसाच्या मळ्यात, हा खैसाचा मळा आहे ना, हा टोटल 5 एकर तुझ्या नावावर करून देतोय. का का इमल?
हा बोल ग, कोण बोलतीये तू?
हॅलो, कोण बोलतंय तुम्ही?
हाय भवाने, बोल.
ए ए, खाली बस ना, खाली.
हॅलो
थांब थांब, बोल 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 बोल, हा बोल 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 ग, बोल ना, काय
तू इथं, अरे इथं बस ना.
हॅलो हॅलो,
म्हणते?
पण मी बोलतो पाहू इकडे.
हा बोल बोल, हा बोल बोल बोल.
ए, सरपंच
तुम्ही कोण बोलताय?
मी ना तुला सांगते मी नंतर, तू बोल काय बोलायचंय तुला.
सांग ना, सरपंचाची बायको बोलती, सांग ना.
सरपंचाची बायको बोलते माहित नाही का?
पाहू इकडं, पाहू
हा, थांब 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 थांब, अहो थांब, अहो बोलू द्या ना मला तिच्याशी, असे काय करता?
इथं बस, बस इथं. तुला अक्कल आहे का बोलायची?
अक्कल आहे का म्हणजे?
काय करायचं? काय टाईट बात करू राहिली एवढी?
टाईट नाही, मी सगळं ऐकलंय. तुम्हाला काय वाटलं मला काहीच माहित नाही काय? हा, आणि काय नावावर करताय तो खैसाचा मला काय कोणाच्या नावावर करताय?
काय ऐकलं?
त्या भवानीच्या? हा,
कोणी सांगितलं तुला?
मी तुमची मालकीन आहे.
माहिती आहे ना?
हा मग हे नाही माहित का प्रॉपर्टी कोणाच्या नावावर करायचं, तिच्या का माझ्या? हा, कालची मंगळवारची कोण आली ती भवानी? पाहतेच तिच्याकडे, तुमच्याकडे पाहते.
काय काय पाहते?
हा, आता प्रॉपर्टी माझ्या नावावर करायची काय?
मग मी बेलो तुझ्याच नावावर होईल ना.
तुम्ही मेल्यावर आत्ताच करायची का बरं?
का बरं?
म्हणजे असं कोणी येणार कोणाच्या नावावर प्रॉपर्टी कराल काय तुम्ही?
घरात ढळ, घरात ढळ.
मी काय मेले बिले काय? नाही तर तुम्हाला चांगलंच दाखवते मी.
ए काय घरात जाय.
काय काय होय घरात नाही, ते प्रॉपर्टी माझ्या नावावर करा, ते कागदपत्र माझ्याकडे द्या, पाहते मी काय करायचं ते.
बरं देतो, जाय घरात जाय, घरात जाय,
हा, आणि असं ऐकायला आलं इथून पुढे जर मला ऐकायला आलं ना तर याची याद राखा मी काय करील ते.
घरात जाय. आणि पाजायचं असेल तर पाच हॉटेल जिंदा जाय.
हा, चहा बी काय नाही भेटणार, जा तिकडं. हा, जिंदाबाद हॉटेल म्हणे, या वयात ये शोभत का?
पुन्हा आवाज
वय गेली पण सोय नाही आली.
तू घरात जाय हो.
घरात जाय म्हणजे पाहतेच तुमच्याकडे.
काय म्हणते कडे? हा सरपंच बोलतो, बोला बोला मॅडम.
हॅलो, काय म्हणते ते मळ्याचं झालं आता.
हो हो हो,
मग मला ते तुमच्या टू व्हीलर पासून तर फोर व्हीलर पर्यंत आणि तो बंगलो आहे नाशिकचा तो पण हवाय माझ्या नावावरच.
हा. अरे काय लय अपेक्षा वाढल्या तुझ्या. अगं मी जिवंत आहे, मी 5 एकर जमीन तुझ्या नावावर केली खायसाचा मला ना. आता तू काय म्हणते टू व्हीलर ते तो नाशिकचा बंगला पण नावावर करून? हा
मी तुमच्यावर केस टाकेल बरं का, अत्याचाराची, विनयभंगाची, अत्याचाराची केस टाकेल. तुम्ही नाहीच केलं ना तर मग माझ्या एवढं वाईट नाहीये.
हा का? अरे बापरे, ठेव ठेव फोन ठेव, भेटतो मी तुला, फोन ठेव. अरे बापरे, डायरेक्ट विनयभंगाची आणि बलात्काराची केस.
आईला सोन्यासारखा संसार माझावाला. मी म्हटलं 5 एकर त्या खैसाच्या मळ्यामध्ये खुश राहील, एन्जॉय करू मस्तपैकी. 5 एकर शेवटी संघ काय येणार आहे, हाऊस मजा करून घ्यावा हा उद्देश माझावाला. तो हो हो तिथं आता टू व्हीलर आणि तो बंगला सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर कर म्हणते. <laughs> ए देवा! अरे सोन्यासारखी बायको, नातू पंतू, त्या नातापंतांच्या खेळण्यात मुरडण्यात माझा दिवस कुठं जातो माहिती होत नाही. अरे काय या अवदासाच्या नादी लागलो देवा मी. बस आता मेल्याशिवाय मला पर्याय वाटत नाही, आत्महत्याच करतो मी आता. एकदा मी माझ्या कुटुंबाची माफी मागतो, नातापंतांची माफी मागतो, विशेष करून माझ्या मंडळीची माफी मागतो आणि स्वतःला संपवून घेतो रे देवा.
कोण आहे ते? सरपंच हा तर मरून गेलेला आहे. बापरे, पोलीस बिलीस बघतील मला. इथं 5 एकरच प्रॉपर्टी केली, बाकीचं काहीच नाही केलं माझ्या नावावर.
नाही, सरपंच काय केलं हे? जीभ बाहेर आहे, हात वाकडे झाले, आत्महत्या केली काय? या या बाबा चांगला नादी लागला होता बाईच्या, हा? चांगली 5 एकराला बांबू बसून गेली तवाल्या, गेला जेवणा. आता बायको पोर नातू टाकली उन्हामध्ये. हां, अरे लाज वाटायला लागत होती. थांबा, त्याच्या बायकोला फोन करू दे मला एकदा, तिला काय माहिती होणार बिचारीला. हॅलो वहिनी,
हा, काय हो?
कुठे आहे तुम्ही?
अहो मी घरीच आहे, मला सांगा ना काय नाही.
घरीच आहे का?
हा.
बर, मी का आता रोड न या, तुमच्या नवऱ्याने आत्महत्या केली.
हा. हा, यो बाया, यो बाया, आता काय करू ग?
हा.
असं कसं जा काय म्हणते हात माझ्या केली. यो बाई ग, यो बा, आता काय करू? यो बाई ग, यो बा सरपंच, अहो काय आहे? काय केलं तुम्ही? चला चला यांना दवाखान्यात नेता का? हा?
हा गेला तर जागा होता, हातभर जीभ बाहेर काढली.
यो बाया आता केलं. यो बा आता काय करू ग? यो बाया आता काय करू? <laughs> अहो कुठं पाहू तुम्हाला? यो बाया,
खाली बस, खाली बस, खाली बस, तिकडे बस.
यो बाई ग, अगं काय झालं होतं मला सांगायचं ना बाई.
अगं इकडे जाऊ बस ना.
यो बाया, हे पेलं का काय?
काय हा
हे बाई आता काय करू ग बाई? हे बो <laughs> हे बाई, अहो काय केलं हे?
गेले 5 एकर गेली. हा
कोणाच्या मागं लागून असं केलं बाई? काय वाईट ग ये बाया.
मग तुला काय माहित नाही काय? तुला म्हणाल मग तुला मी सांगितलं होतं ना.
अहो अहो तुम्ही लय उशिरा सांगितलं हो मला, लवकर सांगायचं ना, काहीतरी केलं असतं ना बाई.
अच्छा
<laughs> हे बाई सोन्यासारखा संसार घालवला, जीव गेला ना, जीवाशी गेला बाबा. हे काय वाईट गेला हे बाई, एका एका हे काय होतं मला सांगायचं ना बाई.
नाही नाही, कसं काय बायाच्या भागा लागलं काय माहिती. हा हा ना, एवढं नादी नव्हतं बायाच्या बा.
<laughs> हे बाई,
मी म्हणलं तो ताब्यात असेल पण काच
हे बाया, अहो संसार बाहेर गेले म्हणून मी चाललो म्हणून मळ्यात या लोकांना सांगायला लागत.
होणार नाही.
काय करू आता?
हा हा आता काय रडू होणार आहे सांग बरं. ध्यान ठेवायचं तेव्हा ठेवलं नाही तो. तू बसली घरात, रड दरचे रड. मी पाहतो फोन करतो एखाद्याला. Hello police station. अहो ते आमच्या गावचे सरपंच आहे ना, त्याने आत्महत्या केली. ते असे झाले का ते एका बाईच्या नादाला लागले, 5 एकर जमीन नाव करून घेतली त्या बाईना. त्याचं काहीतरी मागत होती परत आणखीन, मग त्यानं काही दिली नाही. मग त्यानं घेतलं टेन्शन, घेतलं विष पिऊन. हो आत्महत्या झाली त्या बाईच्याच घरी बरं का, तेव्हा घराच्या बाहेर असं वाटतं. हा का, म्हणजे 2-4 हजार फसवलं त्या बाईना. अच्छा अच्छा, मग तुमच्याकडे जमा आहे का ती बाई? हां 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 हां, बरं बरं. मग आता या डेड बॉडीचं काय करू? पोस्टमार्टमला काहीच नको, मी इकडे जाऊ कागडी टाकलं लगेच. बरं बरं, चालेल चालेल.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, सरपंच बाईच्या नादी लागला आणि त्याच्या संसाराचाही खेळ झाला आणि तो स्वतः जीवाशी मुकला. तर अशा घटना घडतात. काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा.